टाइम अँड वर्कचा प्रश्न कंपॅरिझनवर आधारित तुम्ही पाहिला नसेल, पाहून घ्या प्रश्न. काय म्हटलेलं आहे बघा, एक्स हा काम तीस दिवसात करू शकतो, वाय हा एक्स पेक्षा वीस टक्के जास्त कार्यक्षम म्हणजे एफिशियंट. मग मी काय करतो, तीन जण आहेत, एक्स, वाय आणि झेड, तीन जण आहेत. वाय हा एक्स पेक्षा वीस टक्के जास्त कार्यक्षम. मग मी जर कार्यक्षमता म्हणजे एफिशियन्सी एक्सची शंभर घेतली तर वायची होते एकशे वीस. आणि काय म्हटलेलं आहे, झेड हा वायपेक्षा पंचवीस टक्के कमी कार्यक्षम, एकशे वीस पेक्षा पंचवीस टक्के कमी म्हणजे तीस, एकशे वीस पेक्षा तीस कमी म्हणजे नव्वद. जर आपला तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल कार्यक्षमता, याचा अर्थ एक्स हा शंभर पेढे खातो डेली, वाय हा एकशे वीस पेढे खातो डेली आणि झेड हा नव्वद पेढे खातो डेली. ही झाली कार्यक्षमता. आपला व्हिडिओ पाहून घ्या. वाय आणि झेड मिळून पस्तीस टक्के काम पूर्ण केले. आता वाय आणि झेड यांनी पस्तीस टक्के काम पूर्ण केले. मला सांगा एकूण काम किती आहे? एकूण काम म्हणजे आपण आपल्या भाषेमध्ये म्हणतो एकूण पेढे किती आहेत. एकूण पेढे बघा ना, एक्स हा विशिष्ट काम तीस दिवसात पूर्ण करू शकतो, म्हणजे तो एक्स हा व्यक्ती डेली शंभर पेढे खातो, तीस दिवसात पेढे संपवतो. याचा अर्थ एकूण पेढे किती आहेत म्हणजेच एकूण काम शंभर गुणिले तीस, याचा अर्थ तीन हजार. हे काम संपवायचं आहे. वाय आणि झेड पस्तीस टक्के काम पूर्ण करतात. मला सांगा याचं पस्तीस टक्के म्हणजे तीन हजार चे पस्तीस टक्के आपण असे काढतो, शून्य शून्य कॅन्सल, पस्तीस त्रिक एकशे पाच म्हणजे एक हजार पन्नास काम कोणी केलं, वाय आणि झेडने मिळून. मला सांगा हे जे एक हजार पन्नास काम आहे ते करायला किती दिवस लागले बरं? वाय आणि झेड एकशे वीस आणि नव्वद दोनशे दहा पेढे खातात, तर एक हजार पन्नास पेढे खायला त्यांना किती वेळ लागेल? शून्य शून्य कॅन्सल, एकवीस पाच एकशे पाच म्हणजे पाच दिवस लागतील. पाच दिवसात पस्तीस टक्के काम संपलंय. आता मला सांगा पेढे किती उरले? तीन हजार पैकी एक हजार पन्नास संपले, याचा अर्थ एकोणीसशे पन्नास पेढे उरले. आणि ते खायला येतोय कोण? येतोय ए म्हणजे एक्स, जो शंभर पेढे खातोय. ते शंभरने मी भागणार, उत्तर येतं एकोणीस पॉईंट पाच दिवस. म्हणजे आधीचे पाच दिवस आणि आत्ताचे एकोणीस पॉईंट पाच दिवस या दोघांची बेरीज किती येते? बेरीज येते चोवीस पॉईंट पाच दिवस. जे आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. प्रश्न नीट वाचून घ्या, पुन्हा एकदा पहा. जे आहे आपला ऑप्शन नंबर दोन. ऐकणे सिंपल सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.